माझं नाव श्री दत्तात्रय कोरडे आणि आम्ही मूळचे राहुरीचेच आहोत इथं.
बर बर. तर या ठिकाणचं कार्य नेमकं कसं चालतं? सर्वात प्रथम मला सांगा, स्वामी समर्थांविषयी थोडक्यात माहिती सांगा मला.
या कलियुगाचे मालक तसे दत्त भगवान आहेत आणि विविध आविष्कारातून त्यांचं कार्य चालू आहे. त्यांचा प्रथम आविष्कार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, ज्यांना आपण एकमुखी दत्त म्हणतो. त्याचबरोबर दुसरा आविष्कार की जे गाणगापूरचे दत्त महाराज आणि पुन्हा कार्याची थोडी रूपरेषा बदलून अक्कलकोट या ठिकाणी ज्यांचं 22 वर्ष वास्तव्य होतं ते परब्रह्म भगवान स्वामी महाराज की यांच्या रूपानं आणि आज त्यांच्या महानिर्वाणानंतर या दिंडोरी प्रणित कार्याच्या माध्यमातून स्वामींचं कार्य हे या प्रमाणे चालू आहे आणि प्रत्यक्ष दत्त महाराजांचंच कार्य ह्या स्वामींच्या रूपानं सध्या चालू आहे.
श्री स्वामी समर्थांची शिकवण आहे भक्ती, ज्ञान आणि कर्मयोग या दृष्टीनं आपण हा प्रवास चालू आहे.
हो.
मग तो प्रवास तुमचा कसा आहे नेमका?
हा प्रवास नेमकी असा आहे की आमचे गुरुवर्य परमपूज्य गुरुमाऊली की 60 वर्षापूर्वी हा दिंडोरी प्रणित जो मार्ग आहे हा दिंडोरी या ठिकाणी सुरू झाला. आमचे पिठले महाराज की ज्यांनी 24 वर्ष तेजाची तपश्चर्या केली आणि आज आपण या ठिकाणी जो दरबार पाहतो हा दरबार त्यांनी स्थापन केला. परंतु पुढे त्यांच्या महानिर्वाणानंतर हा दरबार दिंडोरी या ठिकाणी त्यांचे अर्जुनासारखे शिष्य सद्गुरू मोरे दादा हा यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. मग दादांनी खूप असे क्रांतिकारक बदल केले, क्रांतिकारक योजना आणल्यात, क्रांतिकारक समाजासाठी काही गोष्टी केल्यात की ज्यामध्ये की हे श्री आज आपण पाहिलं की लाखोच्या संख्येनं महिला श्री गुरुचरित्र वाचतायत, सर्व जाती धर्माचे माणसं यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वांना याचे अधिकार दिले. त्याचबरोबर गायत्री मंत्र असेल, नवर्ण असेल, सप्तशती असेल, सर्व जे काही वैदिक मंत्र स्तोत्र जे काय आहेत हे वाचण्याचे आणि त्याची उपासना कशी करावी याबाबतचं मार्गदर्शन हे दादांनी केलं आणि तोच वारसा आज गुरुमाऊली ह्या दिंडोरी दरबारच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारत आणि देशाच्या पाठीवर सुद्धा हे चालू ठेवलेलं आहे. हेच मंत्र स्तोत्र ग्रंथ हिंदी, इंग्लिश, गुजराती असे विविध भाषेत सुद्धा निर्माण केले आणि सर्वांसाठी ही आध्यात्मिक पानपोई, ही आध्यात्मिक संधी ही निर्माण करून दिली.
बरं.